विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेमध्ये असेल, स्कॉलरशिप परीक्षेमध्ये असेल, टी ई टीमध्ये असेल, कुठल्याही एम पी एस सी परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न तो म्हणजे घड्याळावर आधारित असणारे या ठिकाणी प्रश्न असतात. त्यामध्ये दोन काठ्यामधील कोन या ठिकाणी विचारला जातो. टाईम दिलेला असतो, त्यावरून तो कोन ठरवायचा असतो. अशा प्रकारचे प्रश्न हे अतिशय गोंधळात टाकणारे असतात आणि तेच प्रश्न आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण एक टाईप पहिल्या टाईपचा प्रश्न बघितलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या टाईपचा प्रश्न बघणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या ठिकाणी या घड्याळाची थोडक्यात माहिती या ठिकाणी घेऊयात. संपूर्ण घड्याळ जर या ठिकाणी आपण बघितलं तर या घड्याळाचं माप असतं तीनशे साठ अंश. घड्याळ म्हणजे एक प्रकारचं वर्तुळ आहे, लक्षात घ्या. वर्तुळाचा आकार आहे आणि वर्तुळ कंसाचं माप जर आपण विचारात घेतलं तर संपूर्ण वर्तुळ कंसाचं माप हे तीनशे साठ अंश असतं. या घड्याळीमध्ये एकूण किती कप्पे केलेले आहेत पहा या ठिकाणी बारा ते एक, एक ते दोन, दोन ते तीन, तीन ते चार, चार ते पाच, पाच ते सहा असे एकूण बारा कप्पे केलेले आहेत. सारखे लक्षात ठेवा, सारखे बारा कप्पे म्हणजे थोडक्यात तीनशे साठ अंशाचं विभाजन हे बारा एकूण भागामध्ये केलेले आहेत. एकूण तीनशे साठ अंशाचे बारा भाग पाडलेले आहेत. प्रत्येक भागाचं जर माप काढलं तर प्रत्येक भाग भागाचं माप हे किती अंश असतं? तीस अंश. इथं तीस अंश असेल, इथून इथून इथपर्यंत तीस अंश असेल, इथून इथपर्यंत तीस अंश, इथून इथपर्यंत तीस अंश, हे तीस अंश, या ठिकाणी हे तीस अंश. प्रत्येक भाग हा या ठिकाणी तीस अंशाचा आहे. हे पक्क लक्षात ठेवा, कारण ह्याच्याशिवाय आपल्याला पुढील प्रश्न सोडविता येणार नाही. पहा या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा भाग आहेत. बारा भाग बारा भाग आपण या ठिकाणी काय केले, तीनशे साठ अंशाचे बारा समान भाग केले. प्रत्येक भाग किती अंशाचा आला मित्रांनो? तीस अंशाचा आलेला आहे. हा प्रत्येक भाग तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढील प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे. आता या ठिकाणी या घड्याळीमध्ये टाइम किती झालेला आहे बघा. किती टाइम आहे, किती वाजलेले आहेत? दोन वाजलेले आहेत. आपण प्रश्नाकडे वळूयात. या ठिकाणी हा दोन वाजता दोन वाजता तास व मिनिट काटा यातील कोन काढायचा आहे. दोन म्हटल्यानंतर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, या दोन काट्याच्या मधला भाग याचा विचार करायचा आहे. दोन काट्याच्या मधील भाग तो असतो आपल्याला विचारलेला कोन, त्याला म्हणायचं आपण दोन काठ्यामधला अंतरकोन म्हणायचं त्याला, दोन काट्यातील अंतरकोन. लक्षात घ्या, इथं दोन प्रकारचे कोन तयार होतात. जेव्हा घड्याळावर टाइम दिलेला असतो त्यावेळेस दोन प्रकारचे कोन तयार होतात. एक तर त्या दोन काट्याच्या मधील कोन, दोन काट्याच्या मधील कोन, आणि दुसरं त्या दोन काट्याच्या बाहेरील कोन, म्हणजे काट्याच्या आतील कोन त्याला अंतरकोन म्हणू आपण, काट्याच्या बाहेरील कोन त्याला आपण काय म्हणू, बाह्य कोन म्हणूयात. आता आपल्याला या ठिकाणी विचारलंय या दोन काट्यामधील कोन किती आहे. मग दोन काट्यामधील कोन काढण्यासाठी या ठिकाणी ह्या दोन काट्यामध्ये एकूण किती बॉक्स समाविष्ट होतात ते बघा. पहा या ठिकाणी हा काटा इथं आहे, इथून आपण सुरुवात केली, दोन दोन पर्यंत काटा आलेला आहे, हा हा दोन वर काटा आहे, तास काटा. या दोन्हीमध्ये किती बॉक्स आहेत? एकूण दोन बॉक्स आहेत, लक्षात ठेवा. दोन भाग आहेत या ठिकाणी या वर्तुळ कंसाचे, म्हणून ह्या दोन भागाचे या ठिकाणी बेरीज करा. इथं तीस आहे, इथं तीस आहे, तीस आणि तीस किती होईल? साठ. एक तर बेरीज करा किंवा किती वाजता विचारले? दोन वाजता. मग दोन दोन म्हटल्यानंतर या ठिकाणी एकूण भाग दोन आहेत, म्हणजेच दोन गुणिले तीस बरोबर किती आलं? तीस दोन्ही साठ अंश. हा झाला या दोन काट्यामधला अंतरकोन, म्हणजे इथून इथपर्यंत हा अंतरकोन म्हणायचा या ठिकाणी, लक्षात घ्या. परंतु बाकीचा जो भाग आहे इथून हा भाग पूर्ण आला, हा इथपर्यंतचा हा आला त्या दोन काट्याच्या बाहेरचा कोन, त्याला आपण बाह्य कोन म्हणूयात या ठिकाणी. मग या ठिकाणी एवढाच कोन म्हणजे हा अंतरकोन तीस अंशाचा असेल तर बाह्य कोन किती अंशाचा असेल बघा ना, किती तीस आहेत पाठीमागं? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा तीस आहेत, दहा तीस तीसचे दहा भाग शिल्लक आहेत, दोनच भाग या ठिकाणी ह्या दोन काट्यामध्ये आले, म्हणजे दहा, बाकीचे जे दहा भाग आहेत त्यांची जर बेरीज केली दहा त्रिक तीस म्हणजे किती होत आहे? तीनशे अंश. हा या दोन काट्याच्या बाहेरील कोन, त्याला बाह्य कोन असं म्हणतात. परीक्षेमध्ये एकतर पर्याय हा दिलेला असेल आणि जर हा पर्याय दिलेला नसेल तर तो बाह्य कोन पण या ठिकाणी विचारला जातो, तो पर्याय दिलेला असेल, दोन्हीपैकी जे काही असेल तो पर्याय या ठिकाणी लिहून टाका. जर आंतरकोन विचारलं तर डायरेक्ट या ठिकाणी साठ अंश लिहा, बाह्य कोन विचारला असेल तर तीनशे अंश लिहा. चला पुढे जाऊया त्या ठिकाणी चार वाजता. आता या ठिकाणी चारचा टाइम आपण दाखवूया घड्याळीमध्ये. पहा आता वाजलेले आहेत किती? चार. आता चार वाजता तास आणि मिनिट काटा बघा, मिनिट काटा कुठे आहे? इथे, तास काटा इथे, दोन्हीच्या मध्ये किती कप्पे आहेत, किती घर आहेत ते बघा या ठिकाणी. हा एक भाग, हा दुसरा भाग, हा तिसरा आणि हा चौथा, किती भाग आले एकूण? चार. मग डायरेक्ट चार न गुणा, चार गुणिले तीस अंश बरोबर किती झाले? चार त्रिकोण बारा म्हणजे एकशे वीस अंश आले. त्या दोन काट्याच्या आतील कोन किती अंशाचा आहे? एकशे वीस अंशाचा आहे. मग तुम्ही बाहेरील कोन जर विचारला तर या ठिकाणी एक दोन तीन चार हे चार भाग सोडून द्या, बाकीचे राहिलेले किती भाग आहेत? बारा मधले चार भाग गेले, खाली किती राहिले रे? आठ. मग आठ म्हणजेच बा या ठिकाणी तीन, तीन गुणिले ती, तीस गुणिले आठ जर केलं, तीन आठ चोवीस म्हणजे दोनशे चाळीस हा त्याचा काय येईल? बाह्य कोन येईल. आपण काय करू या ठिकाणी बाह्य कोन पण लिहून काढतो, लक्ष तुमच्या लक्षात येईल. इथं हा बाह्य कोन, बाह्य कोन म्हणजे प्रत्येक वेळेस तुमच्या लक्षात येईल. या ठिकाणी साठ अंशाचा हा काय झाला? आंतरकोन झाला दोन काट्यामधील, आणि बाह्य कोन किती येईल मग इथं? तीनशे अंश. किती येईल? तीनशे अंश. आता इथं किती आला? एकशे वीस आहे ना, एक दोन तीन चार, चार त्रिकोण बारा, एकशे वीस. किती राहिले खाली? बारा मधले चार गेले, खाली राहिले आठ, म्हणजेच आठ गुणिले किती करणार तुम्ही? तीस, म्हणजे आठ त्रिक चोवीस, दोनशे चाळीस अंश येईल इथं बाह्य कोन.
पहा पुढे चला, या ठिकाणी तीन वाजता, तीन वाजता म्हणजे काटा कुठं असेल बघा, आता इथे हा काटा इथे आला, ठीक आहे. तीन वाजता किती अंशाचा कोन तयार होणार आहे तास आणि मिनिट काट्यामध्ये? घर मोजा, कप्पे मोजा, एकूण भाग मोजा, एक, दोन आणि तीन. तीन म्हणजेच या ठिकाणी तीन गुणिले तीस म्हणजे किती अंशाचा कोन तयार होतोय? नव्वद अंशाचा कोन तयार होतोय. राहिले भाग किती? बारा मधले तीन गेले, खाली राहिले नऊ. नऊ गुणिले किती? तीस, नऊ त्रिक सत्तावीस म्हणजे दोनशे सत्तरचा इथं बाह्य कोन होईल. लक्षात घ्या. पुढे आठ वाजता, किती वाजता? आठ वाजता. आठ वाजता तास व मिनिट काटा यातील कोन किती अंशाचा तयार होईल? आता आठ वाजता म्हणजे या ठिकाणी परत हा काटा मी इथे आणणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, इथे आठ वाजलेले आहेत. किती वाजलेले आहेत? आठ वाजलेले आहेत. तास काटा थोडा लहान काढतो मी. इथे आठ वाजलेले आहेत. किती वाजलेले आहेत? आठ. थोडंसं निरीक्षण करा, या आठ वाजल्यानंतर या दोन काट्याच्या मधलं अंतर काढायचं आपल्याला, मधलं बाहेरचं अंतर काढायचं नाही, म्हणजे मधला कोन काढायचा, बाहेरचा कोन काढायचा नाही. आता ह्या दोन काठ्यामध्ये एकूण किती भाग आले ते बघा बरं. इथून बघा, आठ पासून नऊ पर्यंत एक भाग, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा, एकूण किती भाग आले? चार. चार म्हणजेच या ठिकाणी किती? तीस गुणिले चार म्हणजेच या ठिकाणी चार गुणिले तीस म्हणजे किती झाले रे एकूण? चार त्रिक बारा म्हणजे एकशे वीस अंशाचा कोन इथं पण तयार झाला. लक्षात घ्या, एक, दोन, तीन आणि चार, तीस चौक वीसाचे. इथे लक्षामध्ये इथं एकशे वीसचा म्हणजे चार वाजता आणि आठ वाजता अंतरकोन सारखाच तयार झाला. लक्षात घ्या. आता इथं जर हा एकशे वीसचा तयार झाला असेल, एक, दोन, तीन, चार, चार भाग त्याच्यामध्ये आले, तर बाह्य कोनामध्ये किती भाग शिल्लक राहतात? बारा मधले चार गेले, खाली राहिले आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. मग बाह्य कोन किती अंशाचा येईल त्याचा? तोच जो इथं आलेला आहे दोनशे चाळीस. आलं लक्षामध्ये. पुढे चला, दहा वाजता, किती वाजता? दहा वाजता या ठिकाणी तास व मिनिट काटा यामधलं कोन किती अंशाचा तयार होणार आहे? दहावर काटा या ठिकाणी घेऊ आपण. पहा इथे दहा, दहा आणि बारा. आता या बारावर मिनिट काटा, तास काटा दहावर, दोन्हीच्या मधले घर किंवा कप्पे मोजा, भाग मोजा, किती भाग आहेत? इथून इथपर्यंतचा हा एक भाग आणि हा दोन भाग, दोनच भाग आहेत. किती भाग आहेत? दोन. मग दोन भागाने त्याला गुणा तीसला. मग या ठिकाणी दहा वाजता दोन गुणिले किती? तीस, म्हणजे तीस दोन्ही साठ अंशाचा कोन इथं तयार झाला. बघा या ठिकाणी साठ अंशाचा कोन हा या काट्याच्या आंतरकोन झाला, आतील कोन झाला. पण बाह्य कोन जर तुम्हाला काढायचा असेल तर हे दोन भाग सोडून द्या. राहिलेले भाग किती आहेत? बारा मधले दोन गेले, खाली राहिले किती? दहा. मग दहा गुणिले तीस किती झाले? तीनशे. म्हणजे इथं परत या ठिकाणी तीनशेचा बाह्य कोन तयार होईल. लक्षात घ्या. इथे पहा नऊ वाजता घड्याळातला तास आणि मिनिट काटा यातील कोन किती अंशाचा असेल? नऊ म्हणजे लक्षात घ्या तीन आणि नऊ, तीन वाजताही तितकाच होतो आणि नऊ वाजताही तितकाच होतो. पहा या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल.
इथं किती वाजलेत आता? नऊ वाजलेले आहेत, नऊ. मग नऊ आणि बारा यातले क-, या ठिकाणी भाग मोजा, एक, दोन आणि तीन, तीन भाग झाले. तीन भाग म्हणजेच या ठिकाणी किती? तीन गुणिले तीस. मग या ठिकाणी लिहिलं मी तीन गुणिले तीस बरोबर तीस त्रिक किती झाले रे? नव्वद. आहे ना मित्रांनो, सोपं आहे ना. पुढे चला, इथं जर नव्वद असेल तर या ठिकाणी त्याचा बाह्यकोन कितीचा असेल? दोनशे सत्तरचा असेल. पुढे जाऊयात या ठिकाणी अकरा वाजता, किती वाजता? अकरा वाजता तास व मिनिट काटा यातील कोन किती अंशाचा असेल? परत आपण अकराचा टाइम दाखवूयात. या ठिकाणी हे झा-, हे आहेत, या ठिकाणी अकरा वाजलेले आहेत. पहा इथं अकरा वाजले म्हणजे अकरा आणि बारा या दोन्ही मधला एकूण एकूण भाग किती आले पहा, एकच भाग आलेला आहे. किती भाग आलेला आहे? एक. म्हणजे अकरा वाजता तास आणि मिनिट काटा यातला कोन किती अंशाचा तयार होईल? तोंडी सांगू शकाल तुम्ही, भाग एकच आहे, एकला एक न गुणायची गरज नाही, तरी पण मी या ठिकाणी एक गुणिले तीस म्हणजेच किती अंशाचा असेल? तीस अंशाचा असेल. जर हा कोन तीस अंशाचा असेल ह्या दोन काट्यामधला तर त्याचा बाह्य कोन हा येईल, इथून ते परत कुठपर्यंत आलं? हे इथपर्यंत. मग एक भाग गेला बारातला, खाली राहिले अकरा भाग. अकरा भागामध्ये किती कोन असेल? अकरा त्रिक तेहतीस म्हणजेच किती? तीनशे तीस, तीनशे तीस अंश. विद्यार्थी मित्रांनो, शेवटी या ठिकाणी इथे सा-, या ठिकाणी सहा वाजता आठ वाजता घड्याळातील तास आणि मिनिट काटा यातील कोन किती अंशाचा तयार होईल आणि त्याचा बाह्य कोन सुद्धा किती अंशाचा तयार होईल, हे गणित तुम्ही घरी सोडवायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर या ठिकाणी मला कळवा. या ठिकाणी हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पुढील टाईपमध्ये आपण परत घड्याळावरचा या ठिकाणी प्रश्न बघणार आहेत, वेगळ्या प्रकारचा प्रश्न या ठिकाणी बघणार आहेत. जर तुम्ही या ठिकाणी पाठीमागील व्हिडिओ बघितला नसेल तर पाठीमागील व्हिडिओ या व्हिडिओच्या क-, या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी मी टाकलेला आहे, तो पाहायला या ठिकाणी विसरू नका. प्रत्येक टाईपमध्ये मी सगळ्या बाकी एक टाईप जो आपला झालेला आहे तो टाईप आणि बाकीचे जे टाईप झालेले आहेत ते टाईप प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असतील. सर्व टाईप पहा आणि निश्चिंत राहा. या घड्याळावरील मिनिट काटा आणि तास काटा यातील कोन कशा पद्धतीनं काढायचा आहे, अचूक अशा प्रकारचं उत्तर तुम्ही सेकंदामध्ये या ठिकाणी करणार आहात याची या ठिकाणी मला गॅरंटी आहे. या ठिकाणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित आणि काळजीपूर्वक पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील टाईप घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, thank you.